तर मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगरमध्ये पोहोचलेले आहेत. काश्मीरमध्ये हल्ला झालेला आहे. या हल्ल्यात अनेक महाराष्ट्रातील नागरिक या ठिकाणी अडकलेले आहेत. या सर्वांची सुखरूप सुटका व्हावी यासाठी गिरीश महाजन हे श्रीनगरमध्ये पोहोचलेत. तर गिरीश महाजन स्वतः आपल्यासोबत जोडलेले आहेत. गिरीश महाजन, तुम्ही श्रीनगरमध्ये पोहोचलेला आहात, तिथे कशी स्थिती आहे, किती महाराष्ट्रातील नागरिक हे अडकलेले आहेत?
काश्मीरमध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. अगदी चप्प्याचप्प्यावर पोलीस आहे, मिलिटरी आहे, वातावरण अतिशय शांत आहे. पण आज काश्मीर म्हणजे श्रीनगर बंद होतं, त्यामुळे सगळी शांतताही आहे. पण मी अनेक महाराष्ट्रातले सगळे आपले लोक आहेत, मला आता हजारामध्ये संख्या आहे त्यांची, हजारो हजारो पर्यटक या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात आलेले आहेत, कारण सुट्ट्या आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हजारो पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत.
हो.
आणि सगळ्यांचे मला फोन येतात. मी जवळ 10-12 ठिकाणी जाऊन आलो, सगळ्या हॉटेलला भेट दिली, कुठे 50 कुठे 100 लोक असे ठिकाणी थांबलेले आहेत. पण सगळ्यांना ओढ आता घरी जायची लागलेली आहे. कोणाचे 2 दिवसांची तिकीट आहे, कोणाचे 4 दिवसांची तिकीट आहेत. पण ते म्हणतात की बाबा घरून खूप काळजी आहे, सगळं दूरदर्शन बघून, टीव्हीवर बघून, सगळं चॅनल बघून सगळ्यांना आता काळजी लागली आमच्या घरच्या लोकांना. पण आता मी त्यांना सगळ्यांना दिलासा दिलेला आहे. केंद्र सरकार आपल्या सोबत आहे, राज्य सरकार आपल्या सोबत आहे, आम्ही स्वतः मंत्री या ठिकाणी आलेलो आहोत, त्यामुळे काही काळजी करू नका. 1-2 दिवसामध्ये सगळं निवडेल. आपलं जसं शेड्यूल आहे, कारण त्यांना विमानच मागवा. आता एवढे विमानं देशभरातून लोक इथे आलेले आहेत, एवढे विमानं आपल्याला मागवता येणार नाही, सगळ्यांना असं पाठवता येणार नाही.
हो.
आपल्या शेड्यूल प्रमाणे आपण जावं. आपल्याला आता कुठे काही धोका नाही, आपण काळजी करण्याची गरज नाही. केंद्र सरकार सगळं ते सेनेपासून, मिलिटरी सैन्य दलापासून सगळे आपली आता काळजी या ठिकाणी घेता आहेत. 3 माथेफिरू आले, 4 माथेफिरू कोण असतील ते आले पाकिस्तानातून, आणि त्यांनी एक क्रूर कर्म कार्य केलेलं आहे. निरपराध लोकांचा बळी त्यात 27 लोकांचा गेलेला आहे, तर आमचे महाराष्ट्रातले 6 लोक आहेत. काही म्हणजे इतकं क्रूर काम हे कोणी करू शकत नाही.
हो.
एकेकाला वेचून वेचून त्या ठिकाणी जशा पद्धतीने गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत ते अतिशय निषेधार्ह आहे. पण निश्चित त्यांचं काय फैसला व्हायचा तर होईल, कारण आमचे केंद्र सरकार, आमचे नेते, आमचे पंतप्रधान, आमचे गृहमंत्री, संरक्षण एक इतके सोपे नाही आहेत की त्यांना सोडतील. आणि म्हणून त्याचा बदला काय घ्यायचा आमचा देश घेईल, सरकार घेईल, आमचे सेना घेईल. पण घाबरून चालणार नाही, घाबरून चालणार नाही. गेल्या 4-5 वर्षामध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी आता काश्मीरमध्ये व्हायला लागलेली होती.
हो.
खरं म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमानही वाटला. मी त्या विमानामध्ये दुपारी आलो 2 वाजता इंडिगोच्या, विमान फुल होतं आणि खूप लोक त्याच्यामध्ये होते, सिनियर लोक त्याच्यामध्ये खूप होते. आणि मी त्यांना म्हटलं, मला सगळे भेटले, आम्हाला फोटो काढायचे विमानातून तुमच्यावर. म्हटलं पण तुम्ही कुठे चाललात? तर म्हणे मग काश्मीरला. म्हटलं तुम्हाला भीती नाही वाटत? तर ते म्हणे हा कसली भीती, आपलं काश्मीर आहे, आम्ही जाणार, आम्ही 8 दिवस थांबून येणार आहे, 7 दिवस थांबून येणार आहे. सिनियर सिटीजन होते, म्हणजे 22 लोकांची टीम होती, पण ते कुठेच काही घाबरायला तयार नाही. अंबरनाथचे होते, ठाण्याचे होते, पण आम्ही नाही घाबरत. म्हणजे असे पण लोक आपल्याकडे आहेत की ते म्हणतात की आम्ही नाही घाबरणार. आणि हे खरं आहे, हेच खरं स्पिरिट आहे आमचं तुमचं.
त्यामुळे मला असं वाटतं की काही एखादी क्रूर कर्म आले पण त्यांनी काही केलं त्यामुळे ते काश्मीर थांबून जाईल असं होणार नाही. हा काश्मीर आमचा भाग आहे, अविभाज्य भाग आहे आणि इथे काही कुठे काही झालं तरी पर्यटन या ठिकाणी थांबणार नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार, इथं ज्या असतील सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा, हे आम्ही सगळ्या सोबत आहोत.
जी.
आणि राज्य सरकारच्या मार्फतही देवेंद्रजींनी मला लगेच सांगितलं, खरं म्हणजे मी हॉस्पिटलला ऍडमिट होतो 3 दिवसापासून, मला खूप टेम्परेचर होतं, तरी सुद्धा मी लगेच साहेबांनी सांगितल्याबरोबर तात्काळ 2चं फ्लाईट पकडलं, 12:30 वाजता मी हॉस्पिटल सोडलं आणि डायरेक्ट एअरपोर्टला आलो. बॅग बंगल्यावरून मागवून घेतली आणि मी या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. पण खूप लोक मला भेटत आहेत. हो, उद्यापर्यंत भरपूर लोक, अगदी हजारापर्यंत जातील संख्या, ते लोक मला भेटतील.
जी.
मी सगळ्यांना सांत्वन करतो आहे, म्हणजे त्यांना सांगतो की बाबा घाबरण्याचं कारण नाही.
जी.
आता त्यांना पण ते जोश त्यांच्यामध्ये सगळ्यामध्ये आलेला आहे.
जी. गिरीशजी, राज्य सरकार, केंद्र सरकार केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर देशभरातील जेवढे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत त्यांना सुखरूप घरी पोहोचावं यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. नियोजन कसं असणार आहे या सर्व पर्यटकांना त्यांच्या त्यांच्या राज्यात सोडण्यासाठी, महाराष्ट्रातील पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार नियोजन कसं आहे?
सगळे आणि सगळ्यांना केंद्र सरकारच पाठवतं आहे, सगळ्यांना केंद्र सरकारच तयारीत आहे आणि कुठलं फ्लाईट रिशेड्यूल होणार नाही, कुठलं फ्लाईट रद्द होणार नाही, सगळी काळजी घेतली. ते सगळे फ्लाईट सगळे वेळेवर जात आहेत, सगळ्या फ्लाईट वेळेवर धावतायत जात आहेत.
जी.
त्यामुळे ती कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. जसं आपण महाराष्ट्राची काळजी घेतो तसं सगळे राज्य सरकार घेत आहेत.
जी.
मंत्री म्हणून मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. मला गुजरातचे अनेक लोक भेटले, राजस्थानचे भेटलेत, वेगवेगळ्या राज्यातले लोक भेटत आहेत ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे. सगळ्यांना सांगितलं, कोणी म्हणतात की आता आम्हाला लगेच निघायचं आहे, आम्हाला अजून 5 दिवस राहिले आहेत. त्यांना ते सांगितलं की फार घाबरण्याची गरज नाही आणि आता ऐन वेळेवर लगेच फ्लाईट आपल्याला मिळणार पण नाही.
जी.
त्यामुळे बरेच लोक आता त्याच्यामध्ये त्यांनी सांभाळले स्वतःला, त्याची मानसिकता झालेली.
जी. गिरीशजी, तुम्ही श्रीनगरमध्ये आहात, तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर महाराष्ट्रातील अनेक पर्यटक अजूनही काश्मीरमध्ये अडकलेले आहेत आणि या सर्व पर्यटकांना सुखरूप महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आता केंद्र सरकार, राज्य सरकारकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा श्रीनगरमध्ये पोहोचलेले आहेत. Eknath Shinde सुद्धा श्रीनगरमध्ये पोहोचणार आहेत. या सर्व पर्यटकांना घाबरू नका असं आवाहन सुद्धा करण्यात आलं आहे.